तर दोस्तानो, काल आपला एक व्हिडिओ झाला आणि महत्वाचं म्हणजे काल निम्मी आपली खरेदी झाली इथली साड्यांची. पण महत्वाचं म्हणजे अजून बरंच बरंच काय काय राहिलंय, मॅडम सोबत अजून बरंच चर्चा करायचं आहे की आज ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं बघायला भेटणार आहे.
हा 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 अजून सांगू का, गर्दी बघा, खूप गर्दी आहे आज अजमेरा फॅशन वर.
लय पब्लिक तुम्हाला सांगतो याड लागायचं. ह्या वरनं जर बघितलं ना सगळं पब्लिकच आहे इकडं.
हो, बघू शकता तुम्ही.
जिकडं बघेल तिकडे दुकान गच भरली ती.
हो, बघू शकता, ई आमचा आहे कुर्तियाचं काउंटर. तुम्ही बघू शकता, अशा टाईपची तुम्हाला कुर्तिया भेटते इकडे.
कुर्ता काय?
हो, रेडीमेडची कुर्ती आहे, 3 पीसची कुर्ती आहे, अशा टाईपची वेगळी वेगळी कुर्ती आहे. तुम्हाला साईज स्वतः भेटते, मीडियम आहे, लार्ज आहे, एक्सेल आहे. तुम्हाला मोठं साईज पण पाहिजे ते पण आहे आमच्याकडे.
सगळं भारी आहे बघा, काय अडचण नाही, बॉक्स एकदम जबरदस्त.
हो, असे टाईपची तुम्हाला कुर्ती पण भेटते. ही बघू शकता, खूप छान छान कुर्ती आहे, बघू शकता.
नाही नाही, मस्त आहे, मस्त आहे.
असे टाईपचे तुम्हाला पूर्ण कुर्तीची कलेक्शन भेटतं इकडे.
अहो कपड्याचा काय विषय नाही, एकदम भारी आहे ती.
हो हो, गर्दी बघू शकता तुम्ही, खूप गर्दी आहे आज.
नाही गर्दीवर गर्दी म्हणजे नाद खुळा गर्दी आहे इकडं.
हो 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 हो.
जिकडं बघेल तिकडं पब्लिकच दिसतंय या.
आणि ही आमच्या आहे सूटचं कलेक्शन.
लगा लगा इकडं तर लय भारी आहे राव हे.
हो, हे बघू शकता तुम्ही, ही गाऊनचं सेक्शन आहे आमच्या. हे बघा, खूप छान छान.
आयला कलर पर चढान चढ कलर आहे बरं का.
हो, हे बघा, असे टाईपचे तुम्हाला गाऊन पण भेटतात इकडे, बघू शकता तुम्ही.
नाही नाही, मस्त दिसतंय राव.
आणि 800 रुपयाची स्टार्टिंग आहे, 800 रुपयाला स्टार्टिंग गाऊनची होते.
अहो हे आमच्याकडे लय महाग भेटतंय या.
आणि हो ना, तुम्हाला 2000 3000 ची स्टार्टिंग भेटते, पण हम फक्त 800 रुपयाला तुम्हाला इकडे गाऊन पण भेटतात.
800 रुपये म्हणजे भारी आहे राव हे.
आणि इकडे बघू शकता तुम्ही, इकडे तुम्हाला पूर्ण सूट मटेरियल भेटते.
अजून काय काय आहे इकडं?
हे बघू शकता, असे भारी मध्ये तुम्हाला सूट पाहिजे, हो सूट मटेरियल पाहिजे, असे कलर वेगळे वेगळे रंग पाहिजे, वेगळे वेगळे कलर पण स्वतः आहे आमच्याकडे.
मटेरियल बिन भेटतंय बरं का सगळं हे आहे इथं.
ही बघू शकता, मेहंदी कलर आहे, निळा कलर आहे, चॉकलेटी कलर आहे, असे नवीन कलर ही बघू शकता. आता आले ही नवीन फॅक्टरी मधून. हे बघू शकता, हे पूर्ण ब्रायडल कलेक्शन आहे. तुम्हाला माहित आहे लग्नाच्या.
माल लावायचा चालू आहे दोस्तांनो बघा, ही वळीनं लावला यांनी.
हो
आता फॅक्टरी आहे यांची, त्या फॅक्टरीतनं सगळा माल तयार करून आणलाय बघा.
हो हो हा हो
ही वळीनं लावलं, हे दादा लावतात बघा इकडं. हे कसं बिन फेकून चालत नाही कुठल्या कुठं बिन. ही अशी व्यवस्थित चांगली काम करायची बघा, लाईनीने एक नंबर तुम्हाला सांगतो, सरळ सिरियल न लावती ती.
हो हा हो.
म्हणजे त्यांनी पुन्हा कुठनं जरी काढलं तर एका मिनिटात काढून देते ती.
आणि तुम्हाला हो हो, आणि तुम्हाला लग्नासाठी पाहिजे, लग्नासाठी पण आहे आमच्याकडे. तुम्हाला डेली वेअर साठी पाहिजे तर हे पूर्ण डेली वेअर साठी पण आहे. अजून सांगू का, 70 रुपये, 70 ते 80 रुपये मध्ये स्टार्टिंग होते इकडे, बघू शकता तुम्ही.
हा हा, 70 रुपये. आयला खरंच राव बरं का, सुरतला नाद खोळाच.
हो, ही पूर्ण कलेक्शन आहे. आणि अजून सांगू का, ही आमच्या स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग आहे.
ह्यात काय आहे हे?
हे पूर्ण सूट मटेरियल आहे, प्युअर कॉटन सूटची कलेक्शन आहे, बघू शकता, खूप छान आहे.
हाय
हात लावून बघा तुम्ही. बायकोसाठी कोणाला बिझनेस करायचा आहे, कमी इन्व्हेस्टमेंट मध्ये बिझनेस करायचा आहे, तर ते टाईपचे बी कपडे भेटते.
नाही नाही, सुत राव एक नंबर, तोडच नाही सुतारा.
हो, यामध्ये पण तुम्हाला रंग भेटतं, वेगळे वेगळे कलर भेटतं, ही बघू शकता तुम्ही.
एका बॉक्स मध्ये जवळजवळ अर्धा कलर आहेत बघा.
हा, 8-10 कलर भेटतच. अजून तुम्हाला काहीतरी नवीन पाहिजे तर तुम्ही कॅटलॉग घेऊ शकता, त्यामध्ये तुम्हाला वेगळे वेगळे डिझाईन पण भेटते, वेगळे वेगळे कलर पण भेटते स्वतः. आणि हा, दुसऱ्या काउंटरवर तुम्ही म्हणले होते ना मला लहान मुलाचे, लहान मुलीचे कपडे पाहिजे, हे बघू शकता.
मस्त आहे, मस्त आहे. बर बर. आव सगळं लहान मुलं, आव तीन तीन पोरी आहेत त्या, तीन, एक नाही तीन पोरी आहेत त्या.
हा हा, तीन पुरी आहे ना तुमची. तुम्हाला सांगतोच मी, लहान मुलांचे, लहान मुलीचे सगळेचे कपडे भेटतात इकडे.
एक ऐकून घ्या की माझं एक चौथीला आहे, एक पहिलीला आणि एक 1.5 वर्षाची आहे.
हो हो, हे बघू शकता तर.
सगळ्या पोरीशी दाखवा. आणि भावाची पण आहे एक.
हो, हे बघू शकता, खूप छान छान कापड आहे.
नाही नाही, ही बारक्या पोरीला बसते राव आमच्या.
हो, हे बघू शकता, खूप छान छान कापड आहे.
नाही नाही, मस्त आहे.
आणि हा अजून सांगू का, 60 रुपयाची स्टार्टिंग आहे. विचार करा, 60 रुपयाची स्टार्टिंग आहे.
60, अहो 60 रुपये मध्ये पोरगी नटते आपण. अहो, आमच्याकडे 400 रुपये लागते एक पोरगी नटवायची म्हणलं तर.
हो ना. हो, असे टाईपचे तुम्हाला कापड स्वतः भेटते.
आयल्यावर सगळ्या मालाला हात लावला बरं टोचलं कुठं सुद्धा नाही आतापर्यंत बघा.
हा हो, टोचते नाही, एक पण कपडा स्वतः नाही टोचतेच.
मऊ झार नुसतं राव, ते गुळगुळीत कसं लागतं का तसं काम आहे हे जरा मऊ झार.
हा, आणि 100 पासून ते 14 वर्षाचे मुलांचे कपडे तुम्हाला इकडे भेटतात.
रेट पण स्वस्त आहे एकदम.
हो, आणि
जरा ह्याच्यापेक्षा मोठ्या पुरीचं नाही का?
मोठ्या पुरींचे पाहिजे तर मोठी पुरीच्या पण आहे, ही बघू शकता.
ह्याचा काय रेट आहे या?
ही पण 60 रुपयाची स्टार्टिंग आहे, तुम्हाला 60 रुपयाला भेटते.
ही 60 रुपये. अहो माझी ह्याच्यापेक्षा एक मोठी पुरगी आहे का नाही त्याच्या मागचं?
हा, ही बघा, अशा टाईपचे तुम्हाला भेटतात.
हा हा, ही बसते बघा
हे बघा, अशा टाईपचे तुम्हाला वेगळे वेगळे पॅटर्न भेटतात.
दोस्तानो. मी तर लय घेणार आहे बघा आता. ही तुम्हाला सांगतो पुन्हा अजिबात तुम्हाला सांगतो वरिसाच एकदाच माल नेला चालतो काही वडलं तरी काय होत नाही याला.
अजून तुम्हाला मोठा साईज पाहिजे ते मोठा साईज पण आहे आमच्याकडे.
नाही नाही, मस्त आहे मस्त.
आणि स्वस्त भेटते आणि मस्त भेटते. ही बघू शकता, हे पूर्ण सेट येते, स्कर्ट येते.
ते म्हणते ती ना स्वस्त, स्वस्त आणि मस्त, स्वस्त आणि मस्त ही म्हण इथं अजमेरामध्ये बघा उपयोग आली बघा.
हा हा हो हो.
हे आपल्याकडे उपयोग येत नाही बघा, इथं सुरतला एक नंबर ही म्हण उपयोग आली बघा.
आणि तुम्हाला मुलांचे कपडे पाहिजे, मुलांचे कपडे पण आहे आमच्याकडे. हे बघू शकता, लहान मुलांचे कपडे, हे बघा, खूप छान छान आहे.
आयला हे टी शर्ट भारी आहे राव हे.
हो, आणि हात लावून बघा कापडला, प्युअर होजरी आहे.
अहो मग हात लावायचं सकाळ धरणं हातच लावतोय नुसतं, मऊ झार झाले नुसतं, माझा हात गुळगुळीत झाले त्याला लावून लावून.
हा हो हो. आणि तुम्हाला अजून लहान मुलांचे पाहिजे तर असे लहान मुलांचे अजून भेटतच. 3 महिने, 3 महिने, 3 वर्षाचे मुलां राहते ना छोटे छोटे.
नाही ना, कलर कलर राव बघा कसला एक नंबर कलर दिसतो या.
हा हा, चला, अजून तुम्ही बघू शकता इकडे लाईव्ह परचेजिंग चालू आहे, आमच्या कस्टमर्सची चालू आहे.
हम्म हम्म.
हे आमचे सेल्स एक्झिक्युटिव्ह आहे. तुम्ही काहीतरी भाषा बोला, गुजराती बोला, काहीतरी लँग्वेज बोला, पंजाबी बोला, हा तुम्ही काही बी लँग्वेज बोला, तुम्हाला इकडे तुमच्या भाषाचे सेल्स एक्झिक्युटिव्ह पण भेटतात.
म्हणजे माझ्या भाषा ह्यासनी कळते म्हणायचं. इथं भाषेची काय अडचण नाही तुम्हाला सांगतो, इथं लय भाषा बोलणारी माणसं आहे.
हा हो
आपण एकच बोलतोय मराठी, पण ह्यांना सगळ्या भाषा कळते ती, हिंदी, मराठी, गुजराती, पंजाबी.
हा हा. आणि ही हे बाईचं तुम्हाला आहेरासाठी ब्लाऊज पीस पाहिजे, आहेरासाठी काहीतरी की कोणाला दुकान सुरू करायचं आहे ब्लाऊज पीसची, पेटीकोटची, ते ते सेक्शन आहे, तुम्ही बघू शकता.
लय भारी आहे राव हे सगळं. इकडे हे जायचं ब्लाऊज पीस जायचं
हो हो, तुम्ही बघू शकता, असे टाईपचे तुम्हाला रेडीमेड ब्लाऊज पण भेटतस, असे टाईपचे तुम्हाला ब्लाऊज पीस भेटतेस. अजून तुम्हाला वर्कमध्ये ही ब्लाऊज पीस पाहिजे तर ब्लाऊज पीस पण भेटते.
बघा, हे पिसाचाच बॉक्स आहे या. किती 50 कलर असतील एवढ्या ह्याच्यात बघा.
हो, आणि तुम्हाला असे वर्कमध्ये वर्क मध्ये ब्लाउज पीस पाहिजे तर वर्क ब्लाउज पीस
एक नंबर. आणि हे पण हाय बघा, ही बॉक्सातलं पण आहे. अहो राव, बघा हे जाव किती चमक आहे, हे सगळं चाम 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 चमकतंय राव हे.
हा.
हे बायको तर नटलं, ही शिवून जर गाठला ना अंगाव, आयला काय कशी झाकपाक झाकपाक दिसते, अशी दिसणार आहे ती, नाद भरी नुसतं.
हे बघा, असे टाईपचे पेटीकोट पण भेटत तुम्हाला.
नाही नाही, भारी आहे राव. आयला मी म्हणलं नुसतं मौज आहे बरं, कलर सुद्धा भारी आहे बरं का ह्यातलं. एक नंबर आहे, काय विषय नाही.
चला, मी तुम्हाला अजून दाखवतो. बॉटम वेअरचं सेक्शन आहे आमचा, हे बघू शकता तुम्ही काहीतरी नवीन. आणि हे बघा, आमच्याकडे प्रॉपर लाईव्ह चालू आहे.
लगा लगा, इकडं तर काय आहे तो ड्रेस आहे ते राव, हे माझ्या मापचं दिसतंय हे राव हे.
हो ना, ही पूर्ण माणसाला नवीन नवीन कुर्ताचे कलेक्शन पण स्वतः भेटतं तुम्हाला.
आयला. अहो, ह्याला आमच्याकडे शर्ट म्हणते ती, कुर्ता म्हणू नका, ते कुर्ता आमच्या भाषेत काय कळत नाही.
कुर्ता पण भेटते तुम्हाला, शर्ट मटेरियल पण भेटते.
हा, शर्ट आहे ते बघा, हे आपल्याकडं
हा, ही बघा, असे टाईपचे तुम्हाला शर्ट मटेरियल पण भेटते. ही आमची स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग आहे शर्टाच्या कपड्याची.
मग काय विषय नाही.
बघू शकता तुम्ही.
एक नंबर दिसतोय हो का दोस्तानो.
हो. आणि हे बघा, अशा टाईपचे तुम्हाला कुर्ते पण भेटतेस तुम्हाला दिवाळीसाठी, काहीतरी पूजासाठी कोणाला.
शर्ट, शर्ट.
हो, ही शर्टाचं मटेरियल आहे. अशा टाईपचे तुम्हाला मटेरियल पण भेटतस इकडे.
सगळं भेटतंय, काय सुद्धा म्हणजे इथं भेटत नाही, म्हणजे आई बापच तेवढी भेटत नाही, सगळं भेटतंय बघा इथं. काय करायचं.
अजून दाखवतो तुम्हाला. तुम्हाला दुपट्ट्याचा बिझनेस सुरू करायचा आहे, तुम्हाला फक्त 25 रुपयाला दुपट्टे भेटतात.
अहो, मला असं दुकान टाकायचं ते आपल्या दुकानात सगळं भेटलं पाहिजे.
हो, असे 25 रुपयामध्ये तुम्हाला असे टाईपचे दुपट्टे पण भेटतात इकडे. बघू शकता, प्युअर कॉटनचे दुपट्टे.
मस्त आहे, मस्त आहे. लय भारी आहे राव हे.
आणि हे बघू शकता, हे पूर्ण दुपट्ट्याचे काउंटर आहे आमच्या, पूर्ण दुपट्ट्यामध्ये. आणि तुम्हाला प्लेन मध्ये पाहिजे तर प्लेन मध्ये पण भेटते. ही बघा, असे टाईपचे प्लेन मध्ये पाहिजे तर प्लेन मध्ये पण आहे. असे डिझायनर पाहिजे तर डिझायनर पण आहे.
डिझाईन मस्त आहे त्या.
हो, आणि हे बघा, इकडे लाईव्ह परचेजिंग बी चालू आहे. ही आमचं सेल्स एक्झिक्युटिव्ह आहे. इकडे पूर्ण तुम्हाला सर्व्हिस पण देते ही.
मस्त आहे, मस्त आहे.
तुम्हाला बिझनेस गायडन्स पण चाहिए, काहीतरी चाहिए तुम्हाला, इकडे पूर्ण भेटते.
बिझनेस साठी मार्गदर्शन म्हणलं तरी बी देतील बघा ती.
हा, ही बघा, ही पूर्ण आमची वेस्टर्न वेअरची कलेक्शन आहे. ही टॉप आहे, ही बॉटम वेअर आहे. अशी टाईपची तुम्हाला कलेक्शन पण भेटतं इकडे, बघू शकता. आम्ही चालते नोवारीचे सेक्शन.
आयला राव, काय भारी दिसतंय राव ते.
हा ना.
जबरदस्त नुसतं.
हो, या सर.
आयला जकडं बघल तकडे हे कापडन बेपडन, माझं डोळं गार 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 लगा लगा लगा. इथं तर काय हे?
नोवारीचे लेहंगे.
अरे राव, ही नवरी का? मला वाटलं नवरीच उभी आहे का काय हे.
हो.
कसलं दिसतंय राव हे, याड लागायचं जोगं नुसतं.
असे टाईपचे तुम्हाला काहीतरी नवीन नवीन लेहंगे.
नाही नाही दोस्तानो, बघा मग विचार करा, हे कसं दिसतंय. तुम्हाला सांगतो, मॅचिंग बिचिंग सगळं एक नंबर, सगळं मॅचिंग आहे बघा ह्याचे.
आणि तुम्ही इकडे बघू शकता, रजवाडी लेहंगा आहे.
आणि इकडे पण आहे बघा. कुलवरी पण आहे बघा इकडे, कुरवली.
<laughs>
ही नवरी आणि ही कुरवली आहे बघा, मॅचिंगच लागले दोघींच.
हो, आणि तुम्ही इकडे बघू शकता, ही सायडर लेहंगे आहे. अजून सांगू का, 680 रुपयाची स्टार्टिंग आहे सायडर लेहंग्याची.
होय?
हो.
मग भारी आहे राव.
ही बनारसी लेहंगा आहे, ही
जाडाच्या जाड आहे राव नुसतं.
ही सायडर लेहंगा आहे, ही नेटचा लेहंगा आहे, ही वेल्वेट मध्ये आहे, ही जॉर्जेट मध्ये आहे.
काय डिझाईन दिसते नुसतं राव, याड लागायजोगं नुसतं डिझाईन दिसते राव ही.
हो, असे टाईपचे खूप छान छान पॅटर्न आहे.
आयला किती वर्क केलं ह्याच्यावर बघा की राव.
तुम्ही बघू शकता, ही प्रॉपर इकडे लाईव्ह परचेजिंग पण चालू आहे. नवरीची साडी आहे, ती लग्नासाठी घ्यायला ही प्रॉपर.
बघा. सगळं गिरायक बिरायक सगळं आलंय, तुम्हाला सांगतो.
हो.
घालून बघती ते सगळं टाकाटक आहे बघा इकडे, काय अडचण नाही हा.
ही बघू शकता, तुम्हाला मी लावून दाखवतो तुम्हाला. ही पूर्ण नवरीच्या लेहंगा आहे, तुम्ही बघू शकता. अजून सांगू का, 1000 रुपयाला तुम्हाला ही हा, 1000 रुपयाला तुम्हाला स्टार्टिंग भेटते असेल.
फक्त ही 1000 रुपयाला? आयला, खरंच राव, बघा आई, लय भारी दिसते राव.
अशा टाईपचे तुम्हाला लेहंगे पण भेटतात इकडे. अजून तुम्हाला रजवाडी पॅटर्न पाहिजे, भारीचे लेहंगे पाहिजे, ते पण तुम्हाला इकडे भेटतात. बघू शकता तुम्ही, ही पूर्ण काउंटर आहे आमचे लेहंग्याचा. काहीतरी नवीन फॅब्रिक पाहिजे, नवीन फॅब्रिक पण आहे.
म्हणजे सारखा नवीन नवीन माल येत असेल है ना इथं?
हो, इकडे तुम्हाला पूर्ण नवीन नवीन पॅटर्नचे लेहंगे भेटतात इकडे.
वेगवेगळ्या कलरचं हे सारखं नवीन चालूच आहे म्हणायचे इथं बघा.
हो. हे बघा, ही आमचे सेल्स एक्झिक्युटिव्ह आहे, ते कस्टमरला अटेंड करतात.
राम राम म्हणलं.
राम राम दादा.
हा, आईला मराठी येते बरं का?
होय, मराठी येणार ना महाराष्ट्र.
हा, अभिमान वाटला बरं का खरंच.
खरं वाटलं ना?
हा, भारी वाटलं.
अभि ही बघा, ही मराठी आहे, तर तुम्हाला प्रॉपर मराठीमध्ये गायडन्स देते बिझनेसला.
तर दोस्तांनो, तुम्ही असं समजू नका की आपण सुरतला गेल्यानंतर तर आपल्या संग कोण बोलायचं, तिकडे सगळी पंजाबी न गुजरात भाषा बोलतील, हिंदी बोलतील, इंग्लिश बोलतील. तर इथं आपल्यासारखं ह्या दादासारखं मराठी बोलणार पण दादा भरपूर आहेत ह्या सुरतला इथं अजमेरमध्ये. त्यामुळे काय टेन्शन घेऊ नका, बिंदास्त या. मराठी तुमची तुमची जी लँग्वेज आहे, सगळी लँग्वेज तुम्हाला इथं लोक उपलब्ध आहेत बघा.
हो. आणि हे बघू शकता, ही तुम्हाला प्रॉपर बिझनेस गायडन्स पण देतेस, तुम्हाला प्रॉडक्ट क्वालिटी पण देतेस, तुम्हाला सांगतेस तुम्हाला ही बिझनेस चालते नाही चालते, पूर्ण गायडन्स तुम्हाला ही प्राप्त मला गायडन्स भेटतेस.
इथं जी टीम आहे ते सगळी माहिती तुम्हाला देते ती. काय अडचण नाही. तुम्हाला कुठला बी तुमचा प्रश्न असू द्या, रेट वगैरे असू द्या, कापडा विषय असू द्या, सगळं असू द्या, ट्रान्सपोर्ट विषय, हा, सगळी कुठली वस्तू चालते काय नाही, ह्यांना जरी विचारलं महाराष्ट्रात कुठली वस्तू चालते, काय मॉडेल चालते, तरी हे डिटेल सांगते ती.
काय वस्तू चालते, सर्व प्रकारची वस्तू.
हा, सर्व्हिस एकदम चांगली आहे बघा. काय विषय नाही.
चला या सर.
नाही नाही, भारी आहे बरं का खरंच, ही नाद भरी काम आहे हे नुसतं. मला तर आवडलं बरं का लई कलर आणि हे.
याच्यासाठी मी म्हणतेस हर
तर दोस्तानो, तर मी पण आलोय, तुम्हाला सांगतो, मला बिझनेस करायचा आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो, मी आलोय अजमेरा फॅशनमध्ये सुरतमध्ये. पत्ता तर तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलाय आणि काय विषय नाही, तुम्ही सुद्धा अवश्य या भेट द्या अजमेरा फॅशनला सुरतमध्ये, नक्की भेट द्या.